Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
रावेर ते पातोंडी या तीन किलोमीटर अंतर असलेल्या रस्त्यावर अनेक ठिकाणी लहान मोठे जीवघेणे खड्डे पडलेले आहेत. या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात माल वाहतूक ट्रक, प्रवासी वाहने, बस, मोटरसायकल यांची नेहमी वर्दळ सुरूच असते. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असल्यानं रस्त्यावरील खड्डे पावसाच्या पाण्याने तुडुंब भरल्यामुळे वाहनधारकांना खड्ड्यांचा अंदाज येत नसल्यामुळे अपघात घडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच रस्त्याच्या बाजूला साईड देण्यासाठी जागा नसल्याने सुद्धा वाहन चालकांमध्ये शाब्दिक चकमक होत असते. संबंधित रस्त्याकडे संबंधित विभागाने त्वरित लक्ष देऊन खड्डे बुजवण्यात यावे अशी मागणी वाहनधारकांसह परिसरातील नागरिकांनी केली आहे. Aarambh Parv news करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.